हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ आता चहा बिस्किटचा नाश्ता झालेला आहे. आणि आई काय करायला माहिती आहे का, पाणी यायच्या अगोदरच ड्रमची स्वच्छता चालू आहे. ड्रमची स्वच्छता बघा, ड्रमला बिचाऱ्याला कसा केलाय, पालता उत्यानं केलाय त्याला. <laughs> असं सरकन मध्ये झालं तर एवढं घाण नसते ड्रममध्ये, काही नाही. त्याला कशाला द्यावं लागतंय ड्रमला? जे मोठा ड्रम तर का नाही, त्याच्यावरती झाडलं की फपोटा बसतंय तिकडं, त्याला पण पाणी आलं की धुवावं लागतंय. इकडे बघा किचनमध्ये मोठ्या बहिणीचं काय चालू आहे. सर्दी झाली बिचारीला, काय करत नाही ते, तिला बोलायला पण ये नाही. सांडाच उलटे धरायला लागली गडबडीत. आपल्या झाडाचं गुलाब आईनं ऑलरेडी आणले बरं का, चांगलं आहे.
मी आता आणले.
किती लागले ते गुलाब?
अजून 5-7 कळ्या यायच्या.
5-6 कळ्या. घरी असलं की आमचा टाइम जात नाही, आहे का नाही? आता खत कधी टाकायचं? खत दुपारचं 12 वाजता एवढं कडक ऊन आहे, तरी पण अजून थंडी आहे जरा थोडी. घरी असलं की लय बोर होते. रानात असा पटापटापटा टाइम जाते असं लगेच, दारा दारा दरत कावा टाइम गेला कळतच नाही. येऊ येऊ चहा पिली का? वा पिली का? बोल बोल. मी जेवण केलंय ना, कांबळे विचारते जेवण केलंय का? मी जेवण केलंय. आणि तिकडे जाऊ द्या, जेवणा सोडा. इकडे हेअरस्टाईल बघा आमचं, बघा कसं आहे हे, कसं आहे हे, असं चांगलं दिसतंय बघा. तर नाही असताना अशी बारीक बारीक इनी घालत होती का काय? यावा घालत होती का नाही? आज दुपारचंच काय आणलंय खायला? भेळ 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 भेळ.
बापरे, छान केली की ग.
हो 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 हो, वा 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 वा, काय भेळ आहे. भेळ मात्र भेळच दिसायला लागली, नातखोळा भेळ दिसायला. यावा उठ, भेळ खायला उठ. माई लेकी झोपले ते, उठा घ्या अरे भेळ खावा, उठा. छान छान भेळ आहे. भज्जी, येवा उठ, तुझा फेवरेट भजी आहे, उठ उठ लवकर उठ, पट्टा दिशी उठ उठ. खास खास यवाचे फेवरेट भज्जी. आण चमचा एक आण. छान छान आहे खायला. काय काय एवढं चांगलं चांगलं खायला आणले कांबळेनं, तू झोपली आहे. यवाला आवडत्यात भज्जी, यवाचं फेवरेट भज्जी. आणि म्हणलं आज जरा थोडा थंडीचं जरा कांबळेला म्हणलं काय तर खास आणि स्पेशल कांबळे ताईनं आणलेली भेळ, तुम्ही पण या खायला. <laughs> म्हणजे खातोय तर हाय हसायला खातोय तर मी पण कसं आहे आपलं, आता तुम्ही सगळे आपले एक कुटुंब असल्यासारखंच आहे ना, त्याच्यामुळं शेअर केलेलं बरं असतं. <laughs> कांबळे ताईला लय काय काय असं तिला लय भारी भारी खायला आवडते बरं का, चांगलं चांगलं. हे असं आपण सगळे कोण कोण आता दुपारचं झोपलेलं असतं ना, हे काय करते माहिती आहे कांबळे, असं चांगलं चुंगलं आणते, अचानक आणते असं खायला.
उठवायचं आणि चालायचं.
हां, झोपलेल्यांना उठवायचं आणि चालायचं. झोप कशाची लागते आता, खायचं असते भजी पाव. कसं आहे, चांगलं आहे का भजी? चांगलं आहे म्हणते, खावा. येस, एन्जॉय एन्जॉय करा. भाचा येईल आता संध्याकाळी. ये तू म्हणलाय का त्याला, काय म्हणलं माहिती आहे, येताना शेंगाचा लाडू मिळाला तर घेऊन ये. बघू आता येतो का नाही. हॉस्टेलला आज बहुतेक त्याला सुट्टी दिसते कॉलेजला. फास्ट फूड देऊ का म्हणून कोण विचारतंय का? द्यायचं असते. मग आता जेवढं खाईल तेवढं चांगलंच आहे. खरं म्हणलं तर काय होतं माहिती आहे, माझं चुकतं. आता मी बऱ्याच वेळा तुम्हाला म्हणलं की फास्ट फूड जंक फूड खायचं नाही. आता आणलंय तर खावाच लागते ना, नाहीतर मग इथं बिचारीचं पैसे वेस्ट जाईल ना कांबळीचा. भावानो, मी म्हणलं होतं सकाळी, म्हणलं होतं वेळ खाताना की आपला भाचा येणार आहे. बघा मामासाठी काय आणलंय, शेंगाचं लाडू. Thank you thank you. आणि तुला पुन्हा एकदा happy new year, happy new year. Left hand happy new year. आलंय लय फास्ट गडी असते काय त्याला भेळ काही भेळ खातो असलं का चांगलं लाडू आहे बघा ह्याचं, शेंगाचं.
भेळ खातोय भेळ. ए परा भेळ.
कारण काय माहित आहे का, शेंगाचा लाडू का खाऊ वाटतंय, कारण ह्यानं एकतर रक्त वाढवत आहे, त्यात जरा हेल्दी हेल्दी खाणं चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय ना, शेंगा खाल्लं की चांगलं असतंय. ठीक आहे, हो <laughs> खा म्हणते आहे जरा.
बाबा खा. तुझ्या भाच्यानं तुला आणलंय, तुझ्या भाच्यानं तुला आणलंय.
आणि कांबळे ताई तर काय नेहमी नेहमी काय ना काय खरेदी करत असते त्या, कधी बघल तेव्हा काय ना काय खरेदी असते. पिशवी भरून काय ना काय आणलेले असते नेहमी नेहमी काय ना काय.
ऊस पण आणलाय खायला. उशाला माळवं घेऊन आले खायला.
अजून पिशवी भरून खायला आहे सकाळपासून खायला. चला भावानो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन बघत आहेत त्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.